चला शुभ सकाळ स- सगळ्यांना.
दुपार झाली.
दुपार झाली.
दुपार झाली अहो.
अरे आपला व्हिडिओ सकाळ सकाळ पडतंय रे, त्यामुळं शुभ सकाळ असं असतंय. तर चला आता आम्ही आलो बघा आमच्या मागच्या गार्डनमध्ये. <laughs> तर ही सानू आणि आरुष आहे ती. तर आम्ही काय करायला लागलो तर लसूण आणलाय हो का, एवढा लसूण घेतलाय. आता इथं काल खुरपून घेतलेलं ही काय ही आळ तयार केलं, त्याच्यात लसूण लावायचं आहे. सासूबाई आल्या तिकडून पदर खोचून. आणि इकडं लेकरं बघा तुरीच्या शेंगा काढायला लागल्या त्या.
तुरीच्या शेंगा
पिशव्या सगळ्यांच्याकडं पिशव्या आहेत, प्रत्येकानं पिशवी
आली घेऊन पातील. तुला येते का लसूण लावायला?
आहे का? तुम्ही या चाल म्हणलं आता बघा आली तरी
म्हणलं पुढं लावून म्हणलं येते काय, पुढं जाऊन लावते काय की बसलं लसूण मला.
आहे का? आता तर आली तर तुम्ही आलो आणि नसतं आणलं तर म्हणले असत्या तिथंच लसूण ठेवून आली, लसूण लावायची.
हो बाई, आता कसं लावायचं सांग बरं.
मला नाही माहिती आहे आता. गेल्या बारीच्यानं लावलं होतं की कसं लावायचं, असं खोदायचं आणि त्याच्यात डा लागायचं.
शिकायचं का वा? लावलं होतं, डोबायचं आणि लावायचं. आता काय पाला निघून लागतं ह्याचा, असं पाल्या साईड लावायचं असतं.
गेल्या बारीच्यानं लावला होता पण काय आला नाही आमच्यापाशी, नुसती पात खायला भेटली.
हा, ह्या बारीनं लावून बघावं म्हणलं कसा येतंय ते.
आणि ह्या बारीच्यानं इथं मातीत लावायला लागला, तिथं लय असं खडपानाचं रान होतं.
खडपान होतं. आणि पेरूला पेरू किती लागला आपल्या.
तर बघूया कसं कसं येतंय लसूण, कसं कसं नाही. इथं प्रत्येकाने आपापली वेगळी वेगळी पिशवी घेऊन तुरीच्या शेंगा घ्यायला आले ते.
ही मेथीची भाजी लावलेली दाखव.
इथं आले मेथी. या या
आ
तुम्हीच. अगं पेरूला पेरू
पेरूला पेरू किती लागलं बघा.
लय लागले तर या पेरू खायला.
हम्म.
काय काय असंच का शिजवा तरी की.
कोणी लावला फोन?
आ
तशाच कच्च्याच खायच्या.
फोन कोणी लावला?
आ तेजा आजीनं.
आरोग्य लावला काय? पारूचा लावला.
चला आली बाया माझी मैत्रीण कावा तर कामाला होय.
हम्म.
आता लसूण खायचं नाही वे, द्या चल का आत्या.
मग काय तर हम्म
अयो आम्हालाच एवढं एवढंसा झालाय म्हण चल. आ
घेते की अगं
शिकवायला लागले आजीला लावायला.
है ना
हम्म.
मग येते की.
बघा आता आत्याला लावायला ताई ह्या अर्चना ताई शिकवा लागलेत.
म्हणून अर्चना शिकवायला आले ते.
हम्म, शिकवायला लागले.
हा,
आम्ही दोघी लावत होतो, गप्पा मारायला म्हणून आले ते कामालाच लावलं.
कोण आले शिकवायला सासूला.
हम्म. पण नाही ले.
लेख किती सोना तर पाहिजे त्या आत्याला की.
अजून एक पाहिजे होती,
कमी होती एक, ती अजून एक पाहिजे.
हुरड्या अगं बास करा की
अजून एक पाहिजे होती मला.
बरोबर खायला.
वाळ्या बी वाल्या बी तोडायला.
हा
हुरड्या बरोबर पात खायला.
खुशा शिवानी.
हा होत बरोबर.
हा
हुरड्या बरोबर पात खायला.
आजी काय कर.
लसूण नका काही ना पात तरी येईल.
हम्म, हुरड्या बरोबर.
चला लेकरांनी शेंगा काढल्या म्हणून लेकरच त्याला चिटकली मुंगळाने होय. लेकरांनी काढल्या होत्या हे तर तवर ही दमलेल्या, ह्यांना पण म्हणलं शेंगा द्यावं, शिजवून आणले ते आता शेंगा. तर चला तुटून पडा.
या शेंगा खायला.
तुरीच्या.
हा, तुरीच्या.
चला, आमचं लसूण तर लावून झालं. आता इथं थोडं हातग्याच्या श काय फुलं काढली, शा तुरीच्या शेंगा शिजवल्या, आता खाऊन घेतो. चला, बाय बाय.